घरात किंवा ऑफिसमध्ये वायफाय कनेक्शन असणं आता गरजेचं झालं आहे. तुम्ही सुद्धा वायफाय कनेक्शन घेण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राऊटरची खरेदी. तुम्ही जर या राऊटरमध्ये पैसे इन्व्हेस्ट करत असाल तर आम्ही काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत ज्या तुम्ही तुमचं राऊटर खरेदी करताना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही कोणतं कनेक्शन घेणार आहात यावर राऊटर कोणता घ्यावा हे अवलंबून आहे. म्हणजेच तुम्ही जर BSNL आणि MTNL सारखे टेलिफोन सर्व्हिस कनेक्शन घेणार असाल तर तुम्हाला ADSL राऊटरची गरज आहे. पण त्याऐवजी जर तुम्ही लोकल केबल ऑपरेटरचं वायफाय कनेक्शन घेणार असाल तर तुम्ही नॉन ADSL राऊटरची निवड करायला हवी. शक्यतो राऊटर हे 2.4 गिगाहर्ट्झ फ्रिक्वेन्सी बँडवर चालणारं असतं, ज्याने मायक्रोवेव्ह ओव्हन, कॉर्डलेस फोन्स आणि ब्लूटूथ सारखे डिव्हाइसही चालतात. सध्याचं डेटा ट्रान्सफर करण्याचं AC standard boost हे डेटाचा स्पीड N स्टँडर्डपेक्षा 3 पटीने अधिक करतात. हे राऊटर ड्युएल बँडचे असतात. काही राऊटर हे USB पोर्टचे सुद्धा येतात, ज्याला तुम्ही तुमचे प्रिंटर आणि बाकीचे डिव्हाइस सुद्धा जोडू शकता. काही राऊटर हे काही टेलिकॉम कंपनीचे 3G data dongle सुद्धा कनेक्ट करतात. त्यामुळे राऊटर घेण्याआधी हे नक्की तुम्ही तपासून पहा. ज्या ठिकाणी अँटिना आहे त्या जागेची क्षमता लक्षात घेऊन राऊटरची रेंज तिथपर्यंत पोहोचते का हे पाहणं गरजेचं आहे. म्हणजे जर घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये खूप दरवाजे किंवा खिडक्या असतील तरीही या प्रकारचे राऊटर्स सगळीकडे त्याची रेंज नक्कीच पोहोचवतो. राऊटर खरेदी करताना नेहमी त्याच्या USB पोर्टचं कनेक्शन तपासून पहा. ते पोर्ट तुम्हाला लागणाऱ्या गरजा पुरवू शकतं की नाही याचीही खात्री करून घेणं गरजेचं आहे. ADSL राऊटरसाठी सिंगल बँडमध्ये डी-लिंक किंवा TP link तुमच्यासाठी योग्य पर्याय ठरू शकतात, तर ड्युएल बँडमध्ये TP link, NETgear हे पर्याय योग्य ठरू शकतात. ADSL मधले शक्यतो सगळेच राऊटर USB पोर्टसहित उपलब्ध आहेत. जर तुम्हाला नॉन ADSL router घ्यायचं असेल तर नेटगिअर, डी-लिंक, TP link, DigiSol हे पर्याय तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहेत. यामधल्या फक्त नेटगिअरमध्येच USB port उपलब्ध आहे. तुम्ही जर एखादं राऊटर खरेदी करत असाल तर या सगळ्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. Bureau report, ABP Majha.